Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा Swamisandesh. बाळांनो, तुम्ही आमच्याकडे दररोज जी प्रार्थना करत असता तुमची प्रार्थना आमच्यापर्यंत नेहमी पोहोचत असते. आम्ही तुमच्या त्या सर्व प्रार्थना या ऐकत असतो. बाळा, कधीकधी तुझ्या मनातील ती प्रार्थना आम्ही ऐकतो की नाही, तुझी ती प्रार्थना आमच्यापर्यंत पोहोचते की नाही या शंकेने तुझे मन खूप अस्वस्थ होत असते. पण बाळा, तू काळजी करू नकोस. तुझी ही प्रार्थना आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. फक्त तू एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेव की प्रत्येक गोष्ट घडण्याची तिचा एक वेळ काळ हा आधीपासूनच निश्चित ठरलेला असतो आणि त्या ठरलेल्या वेळेलाच ती गोष्ट, ती घटना ही घडत असते. त्यामुळे थोडा संयम ठेव. तुझी ती इच्छा, तुझे ते स्वप्न हे नक्कीच पूर्ण होणार. तू काळजी करू नकोस. तू आमच्यावर सर्व काही सोपवलेले आहेस ना, मग आता तू निश्चिंत हो आणि तुझे काम, तुझे प्रयत्न, तुझे कर्म हे तू नेहमी चांगले, प्रामाणिक आणि नित्यनेमाने करत राहा. बाकीचे आम्ही सर्व काही पाहून घेतो. बाळांनो, आयुष्यात कोणतीही गोष्ट ही सहज मिळत नसते आणि सहज मिळालेल्या गोष्टींची किंमत, त्याचे महत्त्व देखील नसते, ते समजत देखील नाही. त्यामुळे प्रयत्न हे तर प्रत्येक गोष्टीसाठी करावेच लागत असतात.
ज्याला धडपड करायला जमते त्याच्यासमोर परिस्थितीसुद्धा नमत असते. बाळा, यशस्वी जीवनाची 4 सूत्रे आहेत. ती सूत्रे तू नेहमी लक्षात ठेव आणि ती म्हणजे मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला म्हणजे काम होते, दुःख होत नाही. जर गोड बोलाल तर ओळख होते आणि आदर केला तरच नाव होते. ही 4 सूत्रे जो त्याच्या जीवनात त्या सूत्रांचा समावेश करतो त्याचे जीवन हे सुखी, खूप यशस्वी बनते, तो सर्वांचा लाडका बनतो, हे लक्षात ठेवा. माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, परंतु माणुसकी ही ठराविक ठिकाणी जन्म घेते आणि जिथे माणुसकी जन्म घेत असते तिथे साक्षात परमेश्वराचे वास्तव्य आहे. बाळांनो, हा जन्म तुम्हाला दुःखी राहून रडत बसण्यासाठी, भूतकाळाच्या गोष्टी आठवून झुरत बसण्यासाठी, तुमच्या झालेल्या अपमानांना आठवून स्वतःलाच दोष देत बसण्यासाठी झालेला नाही. जे काही घडलेले आहे, जे काही झालेले आहे, जे काही घडून गेलेले आहे तो वाईट भूतकाळ होता आणि तो विसरून जाण्यातच भले आहे. हे जोपर्यंत तुम्ही मान्य करणार नाही, तुमच्या वाईट भूतकाळाचा दरवाजा, त्या वाईट घटनांचा, त्या वाईट आठवणींचा दरवाजा तुम्ही पूर्णपणे बंद करणार नाही, त्याकडे तुम्ही पाठ फिरवणार नाही, तोपर्यंत तुमच्यासाठी जो नवीन एक चांगला आनंदाने सन्मानाने भरलेला दरवाजा आहे तो कसा काय खुला होणार आहे? एक दरवाजा बंद झाला की दुसरा दरवाजा हा उघडतोच. हा या सृष्टीचा नियमच आहे. पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या दुःखाने भरलेल्या तुमच्या भूतकाळाचा दरवाजा हा तुम्हाला पहिला बंद करावा लागेल, तेव्हाच सुखाने भरलेला दरवाजा तुमच्यासाठी खुला होणार आहे. ही सृष्टी कोणावरही अन्याय करत नाही आणि जिथे चांगली कर्मे असतात त्याचे चांगले फळ हे तर मिळतच असते.
त्यामुळे बाळा, तुला जर त्याच त्याच घाणीमध्ये अडकून राहायचे नसेल तर तुझ्या त्या वाईट आठवणींना आठवून दुःखी होऊन रडत बसणे, आहे तिथेच अडकून राहणे तू पहिला बंद कर. तू आमचे बाळ आहेस याचा विसर तुला पडलेला आहे असे आम्हाला वाटते. आम्ही नेहमी तुमच्यासोबतच आहोत हे तुम्ही विसरलेला आहात आणि तुमच्या या सारख्या सारख्या त्रास करून घेण्याने, तुमच्या डोळ्यातील वाहणाऱ्या अश्रूने आमच्यावर, तुझ्या या आईवर काय परिणाम होत असेल, आमची तुम्हाला असे नेहमी दुःखात पाहून आमची काय अवस्था होत असेल याचा कधी तुम्ही विचारच करत नाही. आम्ही तुम्हाला जन्म जरी दिलेला नसला तरी आम्ही तुमची आई आहोत. तुमच्या आणि आमच्या विश्वासाच्या नाळेने आपण एकमेकांशी घट्ट जोडले गेलेलो आहोत. ज्यावेळेस एका आईचे मूल जर असे दुःखात कष्टात असेल तेव्हा ती आई कशी काय सुखी राहू शकेल, आनंदी राहू शकेल? तुमच्या या आईचा तुम्ही कधी विचारच करत नाही. तुम्ही नेहमी तुमच्या त्या दुःखामध्ये, तुम्ही तुमच्यामध्येच इतके अडकलेला आहात की तुम्हाला आमचा विसरच पडत चाललेला आहे. तुम्ही तुमच्या या आईला विसरून गेलेला आहात. तुमच्या अशा या वागण्याने तुम्ही सिद्ध करता की तुमचे तुमच्या या आईवर प्रेमच नाही. तुम्ही आम्हाला तुमची आई मानतच नाही. बाळा, जर खरेच तू जर आम्हाला तुझी आई मानत असशील तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आम्ही तुझे आईबाप आहोत. मग एक आईबाप तिच्या मुलावर होणारा अन्याय गप्प कसे काय पाहू शकतील? त्यांच्या मुलावर होणारा अन्याय कसा काय असा चालू राहू देतील? म्हणूनच आम्ही तुझ्या भल्यासाठीच तुझ्या आयुष्यातून जे लोक तुला त्रास करत होते, ज्या लोकांपासून तुम्ही असुरक्षित होता, तुम्हाला धोका होता, ज्या लोकांना तुमच्या प्रेमाची, तुमच्या मायेची कदरच नव्हती, अशा लोकांना आम्ही स्वतःच तुझ्या आयुष्यातून कायमचे बाहेर केलेले आहे.
कारण आमच्या मुलाच्या सुखासाठी, त्याच्या सुरक्षेसाठी असे करणे हे आमचे कर्तव्यच होते. त्यामुळे जे काही झालेले आहे, जे काही घडलेले आहे, हे सर्व तुमच्या भल्यासाठीच घडलेले आहे. काही वेळेस तुला आता ते कळणार नाही, पण वेळ आल्यावर याचे महत्त्व तुला नक्कीच कळणार. जितक्या लवकर या गोष्टींचा तुम्ही सकारात्मकपणे स्वीकार कराल, तेवढ्या लवकर तुम्ही तुमच्या त्या वाईट आठवणींपासून, त्या वाईट लोकांच्या त्या घाणेरड्या कृत्यापासून, त्या तुमच्या झालेल्या अपमानापासून, त्या वाईट भूतकाळापासून तुम्ही लांब जाणार नाही, हे लक्षात ठेवा. बाळा, हे जीवन तुम्हाला असे दुःखात रडत बसण्यासाठी, त्या वाईट लोकांना आठवून त्रास करून घेण्यासाठी मिळालेला नाही. हे तुमचे जीवन खूप अनमोल आहे. ते असेच त्या वाईट लोकांसाठी वाया घालवू नका. कोणासाठी कोणीही थांबत नसते, कोणामुळे कोणाचेही काहीही अडत नसते. मग तुम्हीच का उगाच ज्यांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे, ज्यांनी तुमचा छळ केलेला आहे, तुमचा विश्वासघात केलेला आहे, अशा लोकांसाठी तुम्ही थांबलेला आहात, त्यांची वाट पाहत आहात. पुन्हा त्याच घाणीमध्ये तुम्हाला अडकायचे आहे का? जर नसेल तर तुमच्या भूतकाळाला, त्या वाईट आठवणींना तुमच्या मनातून, तुमच्या विचारातून पूर्णपणे पुसून टाका आणि तुमच्या जीवनाचा नवीन अध्याय तुम्ही स्वतः लिहा. तुमचीही कोणीतरी वाट पाहत आहे. जे गेले त्यांना जाऊ दे. पुढे जे सुख तुझी वाट पाहत आहे त्याचा आनंदाने स्वीकार कर. तुमच्या जीवनाची नवीन कहाणी लिहा. खूप आनंदाने जीवन जगा, भरभरून जगा, खूप यशस्वी बना. जे तुम्हाला सोडून निघून गेले ते तुमचे यश पाहून पश्चातापाने झुरणार, ही सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे आता तू थांबू नकोस, पुढे पाहून चालत राहा. खूप उज्ज्वल, यशस्वी तुझे आयुष्य तू स्वतः बनवणार आहेस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच असणार आहे. तू काळजी करू नकोस, आता माघार घेऊ नकोस.
पुढे पुढे चालत राहा. सुखाचा दरवाजा तुझी वाट पाहत आहे. खूप सारे सुख, यश तुझी वाट पाहत आहे. आता अपमानाने नाही तर सन्मानाने तुला जीवन जगायचे आहे, हे लक्षात ठेव. काळजी करू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू भिवू नकोस. सर्व काही तुझे खूप उत्तमच होणार आहे. तू निश्चिंत राहा. फक्त तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा. आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.